शिरूर तालुक्यातील आरण गावात भयानक घटना घडली आहे. रात्रीच्या सुमारास दरोडा टाकण्याच्या इराद्याने दरोडेखोरांनी घरात प्रवेश केला. घरात असलेल्या पती पत्नीवर दरोडेखोरांनी हल्ला करत मारहाण केली. या मारहाणीत महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर महिलेचा पती देखील गंभीर जखमी झाला आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील आरणगाव येथील ठोंबरे वस्ती येथे पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आहे. अज्ञात दरोडेखोरांनी पहाटेच्या सुमारास शेजारील घराला बाहेरून कुलूप लावून घरात प्रवेश केला. या घरात दाम्पत्य झोपलेले होते. घरात कोणीतरी आल्याची चाहूल लागताच पती पत्नी जागे झाले व त्यांनी चोरट्यांना विरोध केला. मात्र दरोडेखोरांनी दोघांना मारहाण करण्यास सुरुवात केली. दरोडेखोरांच्या हल्ल्यात फुलाबाई आनंदा ठोंबरे या महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर महिलेचा पती आनंदा सावळेराम ठोंबरे हे गंभीर जखमी झाले आहेत. पहाटेच्या सुमारास दरोडेखोरांनी घरात प्रवेश करत दाम्पत्याला जबर मारहाण करून घरातील तब्बल 7.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने लांबवल्याचं समोर आलं आहे. दरोडेखोर दागिने घेऊन पसार झाल्यानंतर गंभीर जखमी अवस्थेत आनंदा ठोंबरे यांनी आजूबाजूच्या नागरिकांना माहिती दिली. यानंतर सदर घटनेबाबत पोलिसांना कळविण्यात आले. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येत माहिती घेतली असून याबाबत पुढील तपास शिक्रापूर पोलीस करत आहेत.